की आज महाविकास आघाडीच्या बैठकीला उपस्थित होतात, काय प्रस्ताव महाविकास आघाडीकडून तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि त्या प्रस्तावावर तुमचं मत काय आहे?
नाही, असं आहे की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पूर्ण आर एस एस मोदींना घालवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही कटिबद्ध आहे आणि त्या पद्धतीने माननीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडी भाजपच्या आर एस एसच्या विरोधात प्रचंड कट्टरतेने आणि ताकदीने प्रचार करते आहे, भूमिका घेते आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मायनस मुस्लिम अडीच लाखाची वोट बँक वंचित बहुजन आघाडीची आहे. गेल्या निवडणुकीला आमचे मिळालेले मतं आणि आमची आमची आज दोन हजार चोवीसमध्ये वाढलेली ताकद ही लक्षात घेता आम्ही त्याच्यामध्ये गेलो नाही आणि एकत्र लढलो पाहिजे म्हणून एक सामंजस्याची भूमिका घेतली आणि वारंवार आम्ही मविआला, इंडियाला आव्हान केलं. मान्य बाळासाहेबांनी अनेकदा आपला जो स्टँड आहे तो स्पष्ट सांगितला की आम्हाला महाविकासमध्ये आघाडीमध्ये यायचं आहे, कारण की आपल्याला नरेंद्र मोदी जे जे सरकार आहे, आर एस एसचं सरकार आहे, ते आपल्याला घालवायचं आहे. आज आम्हाला महाविकास आघाडीकडून निमंत्रित करण्यात आलं आणि आम्ही निमंत्रित म्हणून आज इथे आम्ही महाविकास आघाडीच्या बैठकीला उपस्थित झालो आहे. या बैठकीमध्ये सुरुवातीलाच आम्ही आमचा स्टँड क्लिअर केला की आम्ही इथे इन्व्हाइटी आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सध्या ओबीसी आरक्षण आणि मराठ्यांचं आरक्षण या संदर्भात जे वातावरण ढवळून निघालेलं आहे, लोक प्रचंड प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये ओढल्या गेलेले आहेत आणि ते सामील झालेले आहेत. आम्ही त्यांना स्पष्ट विचारलं की ओबीसीचं आरक्षण आणि मराठ्यांचं आरक्षण यामध्ये वंचितची भूमिका खूप स्पष्ट आहे की मराठ्यांचं आरक्षण हे ताट वेगळं असलं पाहिजे, ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे, ही वंचितची भूमिका आहे. आणि या भूमिकेला तुमची काय मत आहे, तुमची या संदर्भात भूमिका काय आहे. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा आम्ही असा उपस्थित केला की दोन हजार सहामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये असताना त्यांनी A P M C act amend केला, एक कायदा नवीन तयार केला ज्याच्यामध्ये खाजगीकरण आणि ए पी एम सी या संपवून टाकल्या होत्या. तोच कायदा पुढे नरेंद्र मोदींनी दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारचा कायदा करून देशात आणला. तेव्हा देशभरामध्ये विशेषतः पंजाबच्या शेतकऱ्यांनी जो अभूतपूर्व असं एक आंदोलन केलं, त्यामुळे तो कायदा केंद्र सरकारला संस्थगित करावा लागला. परंतु तो मूळ कायदा काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने पास केलेला आहे, जो शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेला आहे. कारण की ए पी एम सीच्या आवारामध्ये हमीभावापेक्षा शेतमाल खरेदी होते आणि यासाठी असं जे व्यापारी हमीभावापेक्षा भाव पाडून शेतकऱ्यांचं माल विकत घेतात त्यांच्या विरुद्ध काहीही कारवाई होत नाही आहे. आणि मग म्हणून वंचितची अशी भूमिका आहे की एम एस पी जी आहे हमी भावासंदर्भामध्ये आणि हमी भाव जर ए पी एम सीच्या आवारामध्ये जर भेटत नसेल तर त्याच्या संदर्भात आपण काय केलं पाहिजे, आपली भूमिका काय आहे ही आपण स्पष्ट केली पाहिजे. कारण की शेवटी या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं जे मरण होते आहे, जे आत्महत्या होते आहेत त्या अतिशय भयावह आहेत आणि म्हणून वंचितचा क्लायंट क्लिअर आहे की शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, त्यांना एम एस पी मिळाली पाहिजे आणि जे व्यापारी शेतकऱ्याच्या शेतमालासोबत असा पाडून टाकतात, त्यांचे भाव पाडतात आणि फक्त भांडवलदारी पद्धतीने फायदा स्वतःला करून घेतात, त्याच्या विरुद्ध वंचित आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा तुमचा स्टँड जो आहे तो क्लिअर केला पाहिजे, अशा आम्ही त्यांना भूमिका मांडल्या. त्याचप्रमाणे आपण जर निवडणुकांना सामोरे जातो आहे का जायचं आहे आपल्याला, जर आपण एकत्र आलो, जोपर्यंत आम्ही आम्हाला महाविकास आघाडी ऑफिशियल आता आम्ही त्यांचे घटक पक्ष आहोत असं जोपर्यंत आम्हाला लेटर देत नाही, आज तुम्ही फक्त आम्हाला निमंत्रित केलेलं आहे, आता आम्ही इन्व्हायटेड आहोत, इंडक्टेड नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला तुमचा घटक पक्ष समजता का? जर तुम्ही घटक पक्ष समजत असाल तर तसं आम्हाला तुम्ही लेटर द्या. जे लेटर, जे पत्र महाविकास आघाडीचे जे प्रमुख आहेत शरद पवार साहेब, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसतर्फे खरगे साहेब असतील किंवा त्यांचे प्रभारी जे आहेत रमेशजी, यांच्यापैकी या तिघांनी आम्हाला लेटर द्यावं आणि आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहो हे त्यांनी जाहीर करावं, ही आम्ही त्यांना विनंती केली. त्या संदर्भामध्ये त्यांनी आम्हाला आग्रह धरला की आपण सीट शेअरिंग फॉर्म्युला सांगा कशा पद्धतीने करायचा. आमचं त्यांना एक स्पष्ट हे सांगणं होतं की सीट शेअरिंग फॉर्म्युला हा नंतरचा प्रश्न आहे. आमचे दोन मुद्दे आहे की आपण एक कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारे एकत्र यायला पाहिजे, आपलं सामंजस्य व्हायला पाहिजे की कुठल्या मुद्द्यांच्या आधारे आपण पुढच्या निवडणुका समोर जायला पाहिजे. म्हणजे एक सी एम पी म्हणजे कॉमन मिनिमम प्रोग्राम आपण तयार केला पाहिजे. आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम आम्ही त्यांना दिलेला आहे. त्या कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये शेतकऱ्यांचा हमीभावाचा प्रश्न आहे, युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे, जसे पंचवीस पॉईंट जे आहेत आमचे, कंत्राटी पद्धतीचा आम्ही विरोध केलेला आहे, बेरोजगारीचा आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, महाराष्ट्राला भेडसावणारे सगळे प्रश्न, विशेषतः दलित मागासवर्गीय आदिवासींच्या गायरानाचा गायरान पट्ट्याचे जे गंभीर प्रश्न झालेले आहे की ज्याच्याहून सरकार आज मागासवर्गीयांना गायरान पट्ट्याहून हाकलून लावते आहे, तर ते थांबलं पाहिजे. या सगळ्या संदर्भामध्ये ओबीसी, मराठा आरक्षण आणि महाराष्ट्राचे आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी, कंत्राटी पद्धती या सगळ्या प्रश्नांचं पंचवीस पॉईंटचं आम्ही आमचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम त्यांना दिलेला आहे. त्यांना आम्ही अशी विनंती केली की तुम्ही हा प्रोग्राम वाचा, आमचं मत तुम्ही आम्ही तुम्हाला देतो आहे, यावर तुम्ही तुमचं मत मांडू शकता. तुमचे काही मुद्दे राहिले असतील याच्यामध्ये, तुम्हाला याच्यामध्ये काही मुद्दे ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही त्या मुद्द्यामध्ये ॲड करू शकता. आणि जेव्हा आपलं कॉमन मिनिमम प्रोग्रामवर एकमत होऊन जाईल, सहमती होऊन जाईल, मग आपण इलेक्शनच्या समोर जाऊ शकतो आणि नंतर सीट शेअरिंग फॉर्म्युला आपण बांधू शकतो.
पण आज सीट शेअरिंग किती सीट मागितले आलेले आहेत किंवा हां.
सांगतो आहे, आम्ही त्यांना विचारलं, आम्ही त्यांना तेच विचारलं की सीट शेअरिंग फॉर्म्युला ते त्यांनी आम्हाला विचारलं काय आहे, तर प्रश्न असा आहे की त्यांचंच आपसात की अजून सीट शेअरिंग झाली नाही आहे. आम्ही त्यांना विचारलं की तुमचं जर सीट शेअरिंग झालं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे मग आम्ही एक तर इंडिव्हिज्युअली बोलू, नाही तर मग कलेक्टिव्हली बोलू. तुमचं त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं अजून ठरायचं आहे, मग आता तुमचंच ठरलं नाही आहे तर आम्ही आमचं कसं काय स्टँड क्लिअर करणार आहे?
नाही, तुम्ही किती किती जागांची मागणी केली सर?
नाही नाही, आमचं तर क्लिअर आहे ना की तुमचं ठरलं असेल तर आम्हाला सांगायला पाहिजे, मग आम्ही आमची स्टँड क्लिअर करतो. तुमचं ठरलं नसेल तर तेही आम्हाला स्पष्ट सांगायला पाहिजे की आमचं ठरलं नाही आहे. आता याच्यामध्ये जर तुमचं ठरत नसेल तर आमचा क्लिअर फॉर्म्युला बारा बाराचा आहे, त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. मग तुमचं ठरत नाही आहे, आमचा फॉर्म्युला क्लिअर आहे बारा बारा बाराचा, त्याच्यावर त्यांनी काय अजून मला आम्हाला त्याच्यावर उत्तर दिलं नाही.
पण अ,
पण सर,
अजून बैठक सुरू आहे
नाही
तुम्हाला असं वाटत नाही का?
तरी देखील तुम्ही बाहेर पडला, की, अ, निम्म्यातून बाहेर पडलेला.
याच्यावर मी सांगतो आहे की एक लक्षात घ्या.